Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यात काल रात्रीपासून पावसानं धुमाकूळ घातलाय. पावसाचा जोर वाढत चालला आहे. खडकवासला धरण प्रकल्पात मजबूत पाणीसाठा निर्माण झालाय. दुपारी 12 वाजेपर्यंत धरणातून विसर्ग मोठ्या प्रमाणावर सुरू होता. त्यानंतर पावसाचा जोर कमी झाल्यावर विसर्गही कमी करण्यात आला. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यातील पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी व्यवस्थापन विभागात दाखल झालेत. त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे महानगरपालिका येथे अधिकाऱ्यांकडून मदत आणि बचत कार्याचा आढावा घेतला. नैसर्गिक संकटात सर्व यंत्रणा, स्वयंसेवी संस्था, लोकप्रतिनिधींनी एकत्रितपणे मदत कार्यात सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. पुरामुळे प्रभावित भागातील नागरिकांना अन्न आणि पाणी देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. 48 तास धोकादायक पर्यटन स्थळावर बंदी घालण्यात आली असून पर्यटकांनी अशा ठिकाणी जाऊ नये असं आवाहन अजित पवारांनी केलं आहे. पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांकडून धरणातील पाणीसाठ्याची माहिती घेतली आणि पावसाची स्थिती लक्षात घेऊन विसर्ग करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. दुर्घटनेत जखमी झालेल्याचा खर्च महानगरपालिका आणि शासनातर्फे करण्याच्या सूचना अजित पवारांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. वेगवेगळ्या भागात एनडीआरएफच्या तुकड्या तैनात असून आंबील ओढा भागातही खबरदारी घेण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. लवासा येथे दरड कोसळल्यानं मदतकार्य सुरू आहे. प्रशासन सतर्क राहून काम करत आहे. नागरिकांच्या सुरक्षतेच्या दृष्टीनं जिल्ह्यातील काही भागातील वाहतूक बंद करण्यात आली आहे. नागरिकांनी आवश्यक असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. अजित पवारांनी अधिकाऱ्यांना महत्त्वाची सूचना केली आहे. त्यांना आताच पाणी सोडण्यास सांगितलंय. रात्री उशिरा खडकवासला धरणातून विसर्ग करू नये अशी सूचना करण्यात आली आहे. तसेच नदी सोडणारं पाणी कॅनॉलमध्ये सोडण्यात येईल. खडकवासला धरणातील विसर्ग कमी केला जाणार आहे. ज्या धरणात आणखीन पाणी साठवण्याची क्षमता आहे त्या धरणात आणि कालव्यात पाणी सोडावं अशा सूचना यावेळी दिल्या आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.